एकोणीस फेब्रुवारी रोजी खाजगी कंपनीच्या धावत्या ट्रॅव्हल बसला आग लागून ती जळून खाक झाल्याची घटना बुधवारी पहाटे सिंदखेडा तालुक्यातील डांगुर्णे गावाजवळ घडली. ट्रॅव्हल्स चालकाच्या प्रसंगवदनामुळे बसमधील प्रवाशांना बाहेर काढण्यात यश आलंय. धावत्या ट्रॅव्हल बसला अचानक आग लागून ती जळून खाक झाल्याची घटना बुधवारी पहाटे डांगुर्णे गावाजवळ घडली. सिद्धी कंपनीची लक्झरी बस क्रमांक एम एच बारा ए क्यू त्रेचाळीस पंचेचाळीस वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथून सोनगीर मार्गे शहादा इथं लग्नाच्या वराती घेऊन जात होती. ही बस पहाटे सहा वाजेच्या सुमारास डांगुर्णे परिसरात आली तेव्हा ट्रॅव्हल्स चालकाला कॅबिनमध्ये शॉर्ट सर्किट होत असल्याचं लक्षात येताच गाडी रस्त्याच्या बाजूला लावून ट्रॅव्हलमध्ये असलेल्या प्रवाशांना तातडीनं बस खाली उतरवली असता काही वेळातच बसला आग लागली. आग लागली तेव्हा बसमधील सोळा ते सतरा प्रवासी झोपेत होते. सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. त्यानंतर थोड्या वेळात बसनं मोठा पेट घेतल्यानं बस आगीत जळून खाक झाली आहे. डांगुर्णे ग्रामस्थांना संबंधित घटनेची माहिती मिळताच आग लागलेल्या बसकडे ग्रामस्थांनी धाव घेतली. सिंदखेडा पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी ते दाखल झाले. सिंदखेडा, दोंडाईचा व धुळे येथील अग्निशामक बंबांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्याआधीच ट्रॅव्हल पूर्णपणे जळून खाक झाली होती. काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सिंदखेडा पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. त्या प्रकरणी ट्रॅव्हल्स मालक मानस नितीन भोळे याचा माहितीनुसार सिंदखेडा पोलिसात या प्रकरणाची नोंद करण्यात आली असून अधिक तपास सिंदखेडा पोलीस करत आहेत. सोनी न्यूजसाठी अप्पू अन्सारी, धुळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.